प्रेमाची रूपे : भाग 13. इकडे मीना घरी आल्यावर फक्त अमनचाच विचार करत होती. तिच्या सुखासाठी ती अमनचे आयुष्य खराब करू शकत नव्हती. तिला कोणीही स्वीकारणार नाही, ना तिचे कुटुंब ना समाज. अशा मुलींना नवरा असला तरी घर नसते. त्या नवऱ्यावर प्रेम करा, ज्या नवऱ्याने मला कधीच आपले समजले नाही, माझ्या इज्जतीची पर्वा केली नाही. तो नवरा जो मी बरोबर असतानाही माझ्या विरोधात उभा राहिला, ज्याने मला तुच्छतेने पाहिले. सततच्या विचाराने मीनाचं डोकं दुखायला लागलं. तिने औषध घेतलं आणि आडवी झाली. ही कसली परीक्षा होती? तिला कोणताच डेस्टिनेशन रस्ता दिसत नव्हता. संध्याकाळी फोनच्या रिंगने तिला जाग आली. पूजाचा कॉल होता. हाय, कुठे आहेस? संध्याकाळचे 7 वाजले आहेत. आज रात्री फंक्शन आहे. मला अभयसोबत मंदिरात जायचे आहे. लवकर घरी ये. मीनाने फोन ठेवला. दिवस संपला होता आणि थोडा अंधार पडला होता. मीनाने चमकणारी फिकट गुलाबी साडी काढली आणि तयार होऊन पूजाच्या घरी पोचली. अभय आणि बाकीचे सर्वजण पण अंगणात हजर होते. अभय शेरवानी घालून तयार होत होता. मीना पूजाच्या रूममध्ये गेली. पूजा पण तयार होण्यात मग्न होती. मीनाने पूजाची साडी ॲडजस्ट करून तिचा मेकअप केला. मग अमन तिथे आला. त्याने घातला होता मीनाच्या साडीशी जुळणारा शर्ट. अमनने मीनाला अंगठीबद्दल विचारले. मीनाने विकत घेतलेली अंगठी अमनला दिली. अमनने ती परत मीनाला दिली. त्याने तिचा हात धरला आणि तिला पूजासमोर अंगठी घालायला लावली. पूजाने हसत हसत दोघांकडे पाहिलं आणि मग कामाला लागली. मीना अमनला समजू शकली नाही. ती फक्त अमनकडे बघत होती. मग अमनने मागून एक गुलाबाचं फूल काढून मीनाकडे वाढवलं. मीनाने गुलाब घेतला. पहिल्यांदाच कोणीतरी तिच्यासाठी हे सगळं केलं होतं. मीनाला आनंदी पाहून अमनही खुश झाला. तो मीनाला म्हणाला, मीना चल एकत्र सेल्फी घेऊया. तो फोटो त्या फोनवरचा सर्वात सुंदर फोटो होता. रात्री वराला घोडीवर बसून सर्वजण मंदिराकडे निघाले. सर्वजण नाचत होते. मीनाही आनंदी होती आणि तिला आनंदी पाहून अमनलाही आनंद झाला. तेवढ्यात मीनाचा फोन वाजू लागला. मीनाने पाहिलं की तो फोन विनीतचा होता. तिने कॉल डिस्कनेक्ट केला. पुन्हा एकदा फोन वाजू लागला. यावेळी पूजाची नजर मीनाकडे गेली. तिला अस्वस्थ पाहून पूजा तिच्याकडे गेली. काय झाले? तू इतकी अस्वस्थ का आहेस? काही नाही. मग पुन्हा फोन वाजू लागला. मीनाने तो डिस्कनेक्ट केला आणि काही वेळाने मेसेज आला. तुला वाटते की माझा फोन न उचलून आणि माझ्या मेसेजला रिप्लाय न देऊन मी तुला सोडून जाईन?
मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. तुझा फोन बिझी आहे पण तू ऑनलाईन आहेस, मला सगळं समजते. मेसेज वाचून मीनाच्या डोळ्यात पाणी आले. पूजा तिच्या हातातून फोन घेते आणि मेसेज वाचते. तिला खूप राग येतो आणि मग पुन्हा फोन वाजू लागतो. पूजा रागाने म्हणते, त्याच्याशी बोलायची गरज नाही आणि नाही याला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही काही चुकीचे केले नाही, सर्व काही ठीक होईल. अमनला पूजा आणि मीना दिसले नाहीत म्हणून त्यांनी मागे वळून पाहिले तर पूजा मीनाला काहीतरी समजावून सांगत होती. अमन त्याच्याकडे गेला. फोन अजूनही वाजत होता. अमनने पूजाच्या हातातून फोन घेतला. विनीतचे मेसेज आणि कॉल्स पाहून अमनला राग आला पण गप्पच राहिला. फोन सायलेंट करून खिशात ठेवला आणि दोघांना निघायला सांगितले. त्याने वळून एकदा मीनाकडे पाहिलं आणि मग तिच्यापासून काही अंतर ठेवून चालायला सुरुवात केली. मीनाला समजत नव्हते कोण बरोबर आहे, तिला वारंवार त्रास देणारा विनीत किंवा प्रत्येक वेळी तिला संकटातून बाहेर काढण्यासाठी तिच्यासमोर उभा राहणारा अमन. विनीतने तिला रडवण्यात कोणतीही कसर सोडली नाही आणि अमनने तिला हसवले. सर्वजण मंदिरात आले आणि दर्शन घेऊ लागले. मीना हात जोडून उभी होती. तिने डोळे मिटले आणि देवाला प्रार्थना करू लागली. अरे देवा, मला काही समजत नाही, मी काय करू? तू माझी कसली परीक्षा घेत आहेस? आता तूच सांग काय बरोबर आहे. आता तूच मला काहीतरी मार्ग दाखव. प्रार्थना झाल्यावर मीनाने डोळे उघडून बाजूला बघितले तर अमन हात जोडून डोळे मिटून उभा होता. मीना त्याच्याकडे बघतच राहिली आणि विचार करत होती की अमनचा तिचं डेस्टिनेशन आहे का? ती मंदिरातून बाहेर पडली. माझं नशीब त्याला पुन्हा पुन्हा माझ्यासमोर का आणते? मीना विचार करत होती. तेवढ्यात अमन आला आणि तिला म्हणाला, सर्व काही ठीक होईल, फक्त तुझ्या मनाचं ऐक. एवढं बोलून तो पायऱ्यांवरून खाली उतरला. सगळे हसत हसत घराकडे परत येत होते. अमनने खिशातून मीनाचा फोन काढला आणि पाहिलं तर त्यावर विनीतचे बरेच मेसेज होते. अमन ते सगळे वाचत राहिला, पण शेवटचा मेसेज पण अमनचा श्वास थांबला, ज्यात हे लिहिले होते, तुला पाहिजे तितके दुर्लक्ष कर, मी 4 दिवसांनी तुला घेण्यासाठी येतो आहे. त्यानंतर मी काय आहे ते सांगेन. अमन सगळं विसरला. फक्त 4 दिवसांचा विचार त्याच्या मनात घुमू लागला. त्याला वाटले की 4 दिवसांनी मीना कायमची निघून जाईल. त्याला विनीतचाच नाही तर मीनाचा राग आला. ती स्वतःबद्दल का बोलत नाही? घरच्यांनी तिला परत जाऊ नकोस असं सांगितलं.
ती गप्प का? सर्वजण अमनच्या पुढे गेले. तो हरलेल्या सैनिकासारखा हळू चालत होता. मीना आणि पूजा त्यांच्यासाठी थांबल्या. तो त्याच्याजवळ आला. त्याचा चेहरा उदास होता. त्याने फोन मीनाला दिला. मीनाने मेसेज पाहिल्यावर तिच्या चेहऱ्यावरची सगळी चमक नाहीशी झाली. काही बोलायच्या आधीच तिने अमनकडे बघितले. अमन तिथून निघून गेला. तिला काहीच बोलता आले नाही. त्या रात्री मीना, अमन किंवा विनीत हे दोघेही झोपले नव्हते. तिघेही सगळं काही भस्म करणाऱ्या आगीत जळत होते. विनीत वारंवार फोन करत राहिल्यावर मीनाने तिचा फोन बंद केला आणि खोलीच्या एका कोपऱ्यात बसून रडायला लागली. रूममध्ये अंधार होता आणि तिच्या हृदयात अंधार होता. दुसरीकडे अमन अस्वस्थ झाला. त्याचा राग शांत झाल्यावर त्याला समजले की आपण मीनाशी योग्य वागलो नाही. त्याने तिला एकटी सोडायला नको होते. या सगळ्यात तिचा काय दोष? त्याने फोन उचलला आणि मीनाचा नंबर डायल केला, पण फोन बंद होता येत होता. आता अमनला जास्तच काळजी वाटू लागली. तो तर 5 मिनिटांनी मीनाला फोन करू लागला, पण फोन बंद होता. रात्रीपासून सकाळपर्यंत तो मीनाला असाच फोन करत राहिला, पण फोन अजूनही बंदच होता. अमन अंघोळ करायला गेला, पटकन परत आला. कपडे बदलून मीनाच्या घराकडे जात असताना मोठ्या काकांनी त्याला अडवले आणि पैसे देताना म्हणाले, अमन, बाजारात जा आणि गाडी सजवा, लग्नाची मिरवणूक लवकर निघेल. अमन जड अंतकरणाने निघून गेला. वाटेत तो मीनाला फोन करत राहिला, पण प्रत्येक वेळी फोन बंदच असायचा. तो गाडी घेऊन दुकानात पोहोचला आणि गाडीला सजवायला सांगितले. त्याला तसं अजिबात वाटत नव्हतं. त्याला लवकरात लवकर मीनाला गाठायचं होतं. तेवढ्यात त्याची नजर समोरच्या गिफ्ट गॅलरीवर पडली. अचानक त्याची पावलं त्या दुकानाकडे सरकली. आत जाताच त्याची नजर समोर ठेवल्यावर मग वर पडली, ज्यावर एक अतिशय सुंदर गोष्ट लिहिली होती. अमनने लगेच त्याला तो मग पॅक करायला सांगितलं आणि मग तो मागे वळून दुकानाकडे पाहू लागला. त्याने गणपतीची छोटी मूर्ती घेतली आणि मनात म्हणाला, आता जे काही झाले आहे ते सगळे नीट होईल. त्याने दोघांना भेटवस्तू पॅक करायला सांगितल्या आणि दुकानातून बाहेर पडला. गाडी तयार होती. अमनने पटकन घरी येऊन पूजाला विचारले, मीना आली आहे का? पूजा म्हणाली, मीना अजून आली नाही. अमनच्या सांगण्यावरून पूजाने मीनाच्या घरी बोलावले आणि तिला यायला सांगितले. हे बघ, आज तुला काकांच्या लग्नाच्या मिरवणुकीत जायचे आहे.
माझ्यावर विश्वास असेल तर शांतपणे तयार हो आणि आता घरी पोहोच. काही वेळाने मीना पूजाच्या घरी आली. सर्व पाहुणे उपस्थित होते. तिने गुलाबी रंगाचा लेहंगा घातला होता. तिने काजलने रडल्यामुळे लाल झाले डोळे सजवले होते. ओठांवर खोटी स्माईल घेऊन ती सगळ्यांना मूर्ख बनवू शकते, पण अमनला नाही. अमनचा मोठा भाऊ दीपक, अमनचा मेहुणा आणि भावाने त्याला घेरले आणि सगळे त्याची चेष्टा करू लागले. अमन मनात विचार करू लागला, ही वर्षही आता यायला हवी होती. त्यानंतर अमन मीनाशी बोलण्याची संधी शोधू लागला, पण प्रत्येक वेळी कोणी ना कोणी मीनाला चिकटून राहिले. लग्नाची मिरवणूक घरातून निघाली. सर्वजण लग्नाच्या मिरवणुकीसह मंदिराकडे जाऊ लागले. मीना सापडत नव्हती. तिच्या चपला म्हणून ती शोधू लागली. तेव्हा अमन तिथून जात होता आणि मीनाला एकटी पाहून तो लगेच तिच्याजवळ गेला आणि तिचा हात धरून तिला बाजूला घेऊन गेला. मीना काही बोलायच्या आधीच अमनने तिचे कान धरले आणि म्हणाला, आज नंतर असे कधीच होणार नाही. मीना निघू लागली तेव्हा अमनने तिला एक भेट दिली आणि म्हणाला, हे तुझ्यासाठी आहे. एवढं बोलून तो निघून गेला. नाचत गात अभयची लग्नाची मिरवणूक निघाली. घरातील सर्व पुरुष लग्नाच्या मिरवणुकीत गेले आणि बायका उरलेल्या विधी करण्यात व्यस्त झाल्या. मीनाही तिच्या घरी आली. घरी येताच तिने अमनने दिलेली भेटवस्तू उघडली आणि पाहिलं तर तिथे एक अतिशय सुंदर कॉफीचा मग होता, ज्यावर काही ओळी लिहिल्या होत्या. मीनाने त्या वाचायला सुरुवात केली. डिअर, मी तुला वचन दिले आहे, मी नेहमी तुझ्यासोबत असेन आणि तू माझे सर्वस्व आहेस. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि ते माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहीन. मीनाने कप बाजूला ठेवला आणि दुसरी भेट उघडली. पांढऱ्या पाषाणात बनवलेली एक अतिशय सुंदर गणेशाची मूर्ती होती. मीनाला ती खूप आवडली. तेवढ्यात अमनने हाक मारली, काय मग, भेट आवडली का? होय, खूप सुंदर आहे. त्या मगावर काहीतरी लिहिलं होतं, वाचलं का? हो, वाचले. ओके, मी आता गाडीने जात आहे, लवकर यायचा प्रयत्न करेन, काळजी घे. एवढं बोलून अमनने फोन कट केला. लग्नाचा थकवा आल्याने मीना त्या रात्री लवकर झोपली. अमन ही रात्री उशिरा घरी आला. अभयची नववधू लग्नाच्या मिरवणुकीने घरी आली होती. सगळे तिच्याकडे हजेरी लावण्यात व्यस्त होते. 5 वाजले होते. थकल्यामुळे अमन त्याच्या खोलीत जाऊन झोपला. थोडा वेळ पडून राहिल्यावर अमनचे वडील आले आणि म्हणाले, मी घराकडे निघालो आहे आणि एकच गाडी आहे, तू पण आज घरी ये. आणि हो, दीपक आणि सनी पण आले आहेत, त्यांना पण घेऊन ये, जास्त उशीर करू नकोस. असे म्हणत ते त्याला गाडीची चावी देऊन निघून गेले. अमनची झोपच उडाली. आज घरी जायचं होतं, पण मीना मीनाला भेटायचे होते, पण इतक्या सकाळ सकाळी तिला कसे भेटणार? घड्याळात बघितले तर सकाळचे 6 वाजले होते. त्याने पटकन सगळे आवरले व तो मीनाच्या घरी गेला. तिथे जाऊन त्याने तिला फोन केला. मीना नुकतीच उठली होती. अमनचा कॉल बघून तिला हायसे वाटले. हॅलो, कुठे आहेस? आत्ताच उठले आहे बघ. मग जरा गेटवर ये. का? ये तर आधी. मीनाने बघितले तर अमन गेटवर उभा होता. अरे तू इतक्या लवकर इकडे? हो, कारण आज घरी जातोय मी. मग जाताना तुला भेटावे असा विचार केला. अरे आत तरी ये, बाहेरच का उभा आहेस? तुझ्या आईला काय वाटेल? ती काही विचार करणार नाही, ती तुला आधीच ओळखते. मी तिला चहा करायला सांगते, तू ये. अमन संकोचून आत आला. आज तो पहिल्यांदाच मीनाच्या घरी आला होता. मीनाने त्याला बसवले आणि आईला चहा करायला सांगायला गेली. जाण्यापूर्वी मीनासोबत घालवायला वेळ मिळाला याचा अमनला आनंद झाला. पण त्याचे नशीब खूप वाईट होते. अमनच्या बसल्यानंतर 5 मिनिटांनी सनी आणि दीपकही तेथे पोहोचले. दीपक येताच म्हणाला, मीना, मला खूप भूक लागली आहे. मी तुला चहा आणि नाश्ता देते. मीनाने दोघांनाही बसायला सांगितले आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवायला किचनमध्ये गेली. कबाबमधली हड्डी सारखी तिथे आलेल्या दोघांवर अमनला खूप राग आला. मीनाने सगळ्यांसाठी चहा आणि पोहे केले. दीपक आणि सनी नाश्ता करून तिथून निघून गेले आणि अमनला पटकन येण्यास सांगितले. मीनाने अमनसाठी नाश्ता आणला, पण अमनने तिला आधी खायला सांगितल्यावर मीना म्हणाली, हे असं उष्टे खाण्यात तुझा काय फायदा? तुला कळणार नाही. मीना चमच्याने खाल्ल्यावर अमनने खाल्ले. अमनच्या हृदयाचे ठोके वेगात होते. मीना शांतपणे त्याला खाताना पाहत होती. अमन मीनाकडे पाहत होता. अचानक मीनाचा फोन वाजू लागला. रिंगटोन खूप रोमॅन्टिक होती. अमन ते उष्टे खात मीनाच्या जवळ गेला. मीना मागे सरकत होती. सरकत सरकत ती भिंतीला टेकली. तिथून तिला हलता येत नव्हते. फोन वाजतच होता. अमन इतक्या जवळ आल्याने मीनाला डोळे बंद केले. अमन तिला किस करणार इतक्यात मीनाने त्याला ढकलले आणि म्हणाली, हे चुकीचं आहे. काही चुकीचं नाही मीना, आपण प्रेम करतो एकमेकांवर. प्रेमाचा हा अर्थ होत नाही. खरं मीनाचे हे बोलणे ऐकून अमन शुद्धीवर आला. त्याने तिची माफी मागितली. तिने त्याला जायला सांगितले. मीना म्हणाली, इथून जा प्लीज, तुला माझी शपथ आहे. अमन तिथून निघून गेला, पण बाहेर आल्यावर तो स्वतःलाच कोसू लागला. त्याने मर्यादा ओलांडली नसावी. मीना त्याच्याबद्दल काय विचार करत असेल? तर दीपक आणि सनी आले. अमनला अस्वस्थ पाहून चिडून दीपकने तिच्याकडून गाडीची चावी घेतली आणि स्वतः ड्रायव्हरच्या सीटवर बसला. अमन संपूर्ण मार्गात गप्प बसून राहिला. त्याला स्वतःचा खूप राग आला होता.
तो मीनाला वारंवार फोन करत होता, पण मीनाचा फोन बंद होता. घरी पोचल्यावर अमन अधिकच अस्वस्थ झाला. तो सरळ त्याच्या खोलीत गेला आणि जेवण केले नाही की कोणाशी बोलला नाही. संध्याकाळी अमनने मीनाला पुन्हा फोन केला, पण फोन बंद होता. अमनने पूजाला फोन केला असता तिने सांगितले की मीना आज घरी आली नाही, कुणालाही न सांगता. अमन लगेच परत मीनाकडे निघाला.